मंडळी, थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि सध्या बाजारामध्ये ओली हळद ही खूप जास्त प्रमाणामध्ये एकदम चांगल्या क्वालिटीची भेटत आहे. तर अशा वेळेस आपण हे हळदीचं लोणचं तर करूनच ठेवायला पाहिजे. तुमच्या सर्वांना माहीतच आहे की हळद आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे. त्वचेचे रोग दूर करते, आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवते, चेहऱ्यावर ग्लोसुद्धा आणतो आणि रक्तसुद्धा शुद्ध होते. आणि आज आपण जी लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत, हे लोणचं बिलकुलही कडू लागणार नाही ह्याची 101% गॅरंटी. त्यामुळे तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ते सुद्धा आवडीने खातील. तर सर्वप्रथम मी अर्धा किलो ओली हळद घेतली होती आणि त्यासोबत 2 तुकडे आपण आल्याचे सुद्धा घ्यायचे. आपण पिलर म्हणजेच बटाटा ज्याने छिलतो तेही वापरू शकतो किंवा अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने सुद्धा ओली हळद आपण त्याच्यावरची साल काढून घेऊ शकतो. चाकूच्या साहाय्याने काढलं तर जास्त वेस्टेज होत नाही, म्हणून व्हिडिओमध्ये मी चाकूच्या साहाय्यानेच वरची साल काढून घेतली. मार्केटमधून ओली हळद आणल्यानंतर त्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून एखाद्या कॉटनच्या कपड्यावर रात्रभर तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यावरचं सर्व पाणी व्यवस्थित ड्राय झालं पाहिजे. हळद ही ऑलरेडी खूप ओलसर असते, परंतु वरच्या साईडला त्याच्या कोणतीही घाण नसली पाहिजे. त्यामुळे त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण छानपैकी सोलून घ्यायचं. सर्व हळद आणि 2 आल्याचे तुकडेसुद्धा मी व्यवस्थित सोलून घेतले होते आणि एका मोठ्या किसणीच्या साहाय्याने आपण त्याला किसून घ्यायचं. ह्या ठिकाणी जे सर्वात जाडसर भाग असतो किसणीचा त्यांनीच आपण हळद किसून घ्यायची, म्हणजे हळदीचे लांब लांब आणि थोडेसे जाडसर असे किस बनून तयार होतात. लोणच्यामध्ये खूपही बारीक हळद एकदम पेस्ट केल्यासारखी चांगली लागत नाही, त्यामुळे अशाच किसणीच्या साहाय्याने आपण त्याला किसून घ्यायचं. काही जण ओल्या हळदीच्या लोणच्यासाठी त्याचे बारीक बारीक काप किंवा गोल गोल एकदम पातळ असे काप करतात, तसे केले तरीही चालतं, परंतु अशा ज्या पद्धतीने तुम्ही लोणचं केलं तर तुमची हळद आणि लोणचं खूप छान मुरतं. सेम हळद किसतानाच मी त्यामध्ये अद्रकसुद्धा किसून घेतलं. हळदीच्या लोणच्यामध्ये अद्रक नक्की ॲड करा, त्यांनी चवही खूप छान होते, एकदम बॅलन्स होते आणि अद्रकाचे सुद्धा खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. त्यामुळे हळद आणि अद्रक दोन्हीही मी एकदाच किसून घेतलं आणि अर्धा किलो हळदीपासून हे लोणचं बनवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती छान लांब लांब अशी आपली हळद किसून झालेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही अर्ध्या क्वांटिटीमध्ये ओली हळद आणि अर्धी आंबी हळद असं सुद्धा लोणचं घालू शकतो. ह्या ठिकाणी मी फक्त ओल्या हळदीचंच लोणचं घातलेलं आहे. आता हळदीचा एकदम छान चटपटीत असा मसाला बनवूयात. त्यासाठी ह्या चमच्याच्या साहाय्याने 2 चमचे धने, 1 चमचे मोहरी, ही आपली नॉर्मल मोहरी आहे, तुम्ही पिवळी मोहरी वापरली तरीही चालतं. 2 चमचे बडीशोप, 1 चमचा जिरे, 15 ते 20 काळी मिरी. हे मसाला एकदम छान चटपटीत असा बनवून तयार होतो आणि ह्याला एकदम कमी गॅसवर फक्त 2 मिनिटासाठी ड्राय रोस्ट करायचं, कारण त्याच्यामध्ये मॉइश्चर असतं, ते फक्त मॉइश्चर काढण्यासाठीच आपल्याला ह्याला ड्राय रोस्ट करायचं आहे. 2 मिनिटानंतर पॅन खूप छान गरम आहे, अशा वेळेस आपण त्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणा ॲड करायचा. कोणतंही लोणचं बनवताना मेथ्या ॲड करायचं बिलकुलही विसरायचं नाही, पण सुरुवातीपासून जर आपण त्याला पॅनमध्ये ॲड केलं तर मेथी खूप जास्त कडसर होते. फक्त पॅनच्या गरमीवरच ती व्यवस्थित रोस्ट होऊन निघते. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत एका पॅनमध्ये पाऊण वाटी तेल ॲड करायचं आणि तेल छानपैकी कडक गरम करून घ्यायचं. ह्या ठिकाणी तुम्ही पाऊण वाटी किंवा 1 वाटी तेल ॲड केलं तरीही चालतं. तेल एकदम कडक गरम केल्यानंतर त्याला थोडंसं थंड झाल्यानंतरच आपण त्यामध्ये पाऊण चमचा हिंग ॲड करायचं. ह्या ठिकाणी गरम तेलामध्ये बिलकुलही हिंग ॲड करायचं नाही. थोडंसं कोमट असं तेल असेल तेव्हाच आपण त्यामध्ये हिंग ॲड करायचं. हिंग ॲड केल्यानंतर जो मसाला आपण बनवला होता त्याला मिक्सरमधून थोडंसं ओबडधोबड असं आपण ग्राइंड करून घेतलं होतं, तो मसालासुद्धा ह्या तेलामध्ये ॲड करून घ्यायचा आणि त्याला छान मिक्स करायचा. ह्या ठिकाणी काळजी घ्यायची की मसाले एकदम गरम तेलात बिलकुल ॲड करायचे नाही, कारण ते जळू शकतात आणि त्यामुळे लोणचंही खराब होऊ लागेल. आणि हे असंच 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत हळद एका पातेल्यात काढून घेतली, त्यामध्ये 1.5 चमचा मीठ, 2 चमचे लाल तिखट, छान रंग असलेलं लाल तिखट टाकायचं आणि 2 लिंबाचा रस ॲड करायचा. त्यामुळे जो आपल्या हळदीचा कडवटपणा आहे तो थोडा कमी होतो. आणि त्यामध्ये 2 चमचे गूळ ॲड करायचा. गूळ ॲड केल्यामुळे छान गोड, लिंबामुळे आंबट असा छान असा फ्लेवर येतो आणि मुलंसुद्धा हे आवडीने लोणचं खातील, त्यामुळेच आपण ह्या ठिकाणी गूळ ॲड केलेला आहे. तुम्हाला गूळ स्किप करायचा असेल तर तुम्ही तेही करू शकता आणि लिंबाच्या ठिकाणी तुम्ही त्या वेळेस व्हिनेगर वापरू शकता, त्यामुळे सुद्धा लोणचं खूप छान 6 महिन्यापर्यंत टिकेल. हा मसाला जो आपण तेलामध्ये ॲड केला होता तो सुद्धा आता आपण लोणच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल, मीठ, लिंबू हे सगळे ह्या ठिकाणी प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, त्यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकून राहतं. हा मसाला आता लोणच्यामध्ये छानपैकी मिक्स करायचा, एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं. हे मी बनवलेलं लोणचं फ्रीजमध्ये ठेवण्याची बिलकुलही गरज नाही, बाहेरसुद्धा तुम्ही त्याला 6 ते 8 महिने असंच स्टोअर करून ठेवू शकता. लिंबाच्या ठिकाणी जर तुम्ही व्हिनेगरचा यूज केला आणि तेलाचं प्रमाण वाढवलं तर तुम्ही हे लोणचं वर्षभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. परंतु अर्धा किलो लोणचं हे काही जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे मी फक्त लिंबू ॲड केलेला आहे आणि हे लोणचं आपण मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. परंतु डायरेक्ट ह्याला आता डब्यामध्ये भरायचं नाही. ह्याला मिक्स केल्यानंतर एक 3 ते 4 तास तरी झाकून तसंच ठेवायचं. ह्याच्यामधला गूळ व्यवस्थित मेल्ट होतो, ऑइल सगळे मसाले ॲब्झॉर्ब करतात तोपर्यंत. अशा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काचेची बरणी घ्यायची, त्याला छान पुसून घ्यायचं, ड्राय करायचं आणि थोडंसं गॅसवर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडं गरम करून घ्यायचं. ही काचेची बरणी डायरेक्ट गॅसवर खूप वेळ ठेवायची नाही, फक्त काही सेकंद ठेवायची, बाजूला काढायची आणि परत ठेवायची, नाहीतर ग्लास तडतडेल आणि ती बरणी फुटू पण शकते. थोडा वेळ ठेवल्यानंतर बाजूला काढायची, परत ठेवायची. हे फक्त आपल्या बरणीला स्टरलाइज करण्यासाठी आहे. लोणचं कधी पण काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरायचं, अशा धातूच्या वस्तूमध्ये कधीही ठेवायचं नाही. 4 ते 5 तास झाल्यानंतर लोणचं छान मुरलेलं आहे, आपला गूळसुद्धा एकजीव झालेला आहे. चव घेऊन व्यवस्थित बघायची, मीठ असेल कमी जास्त तर ते बॅलन्स करून घ्यायचं आणि त्याला आता बरणीमध्ये भरून घ्यायचं. बरणी छान स्टरलाइज केलेली आहे, त्यामुळे काहीच काळजी नाही. परंतु सुरुवातीचे 8 दिवस रोज त्याला एकदा हलवत राहायचं. ही बरणी उन्हात ठेवण्याची बिलकुलही गरज नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you. Enjoy. Video आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.